राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी वावे येथे तळा शहराच्या पाणी योजनेच्या कामाची पाहणी केली. तळा शहराच्या पाणी योजनेसाठी 13 कोटी 71 लाख रुपये मंजूर करण्यात आले असून या कामाचं भूमिपूजन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. तालुक्यातील वावे इथं पाणी योजनेचं काम युद्धपातळीवर सुरू असून मंत्री आदिती तटकरे यांनी सद्यस्थितीच्या कामाची पाहणी करून संबंधित ठेकेदाराला कामात दिरंगाई न करण्याच्या सूचना दिल्या. याप्रसंगी नगराध्यक्षा माधुरी घोलप, उपनगराध्यक्ष चंद्रकांत रोडे, राष्ट्रवादी शहराध्यक्ष चंद्रकांत भोरावकर, शिवसेना शहर प्रमुख राकेश वडके, जिल्हा नियोजन समिती सदस्य लीलाधर खातू, तळा नगरपंचायतीचे सर्व नगरसेवक यांसह शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नाही, ते आपल्याला काम करत असताना लक्षात येईल ना. त्याच्यात जर काय वाटलं तुम्हाला काम चालू असताना तर सांगा.
आता आमचं म्हणणं होतं ह्या रोडनी तो रोडनी कसं सरळ सरळ आहे. या रोडनी तळा इंदापूर रोडनी आणि इकडं पाईपलाईन.
पण ती जागा जाईल.